नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठ्या ठिकाणी अनाऊन्समेंट करण्यात आले आहे. महिलांसाठी सर्वात मोठ्या ठिकाणी गिफ्ट देण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा नवीन गिफ्ट या ठिकाणी महिलांसाठी देण्यात आलेलं आहे. जसे तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी ठिकाणी गिफ्ट दिलं आहे, त्याचप्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये आणखी एक नवीन गिफ्ट तुम्हाला दिले गेलेलं आहे. आता हे गिफ्ट काय असणार आहे? लाडकी बहीण योजनेच्या बाबत हे गिफ्ट आहे आणि सर्वात मोठं गिफ्ट आहे. म्हणून सर्व महिलांनी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आजच ही नवीन मोठ्या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी प्रूफच्या सहाय्याने संपूर्ण माहिती दाखवणार आहे. म्हणून आजची ही नवीन अपडेट, नवीन गोष्ट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. दुसरा हप्त्याबाबत तुम्हाला तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करणार आहे आणि महिलांसाठी ही नवीन या ठिकाणी भेट सरकारतर्फे देण्यात आलेली आहे. आता ही संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. सर्वप्रथम सर्व महिलांनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर सर्वात लेटेस्ट आणि सर्वात ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित प्रोव्हाइड केली जात असते. म्हणून सर्व माता भगिनींनी लवकरात लवकर व्हिडिओ लाईक करायचे. ज्या महिलांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्व महिलांनी, माता भगिनींनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण तुम्हाला ह्या चॅनल सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. आता मी तुमचं जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती जातो. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपण या ठिकाणी आलेली प्रूफमध्ये संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आजच या ठिकाणी सर्वात मोठी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेली आहे. आनंदाची बातमी, सर्व महिलांसाठी मोठ्या ठिकाणी गिफ्ट आहे. संपूर्ण माहिती बघण्या अगोदर सर्वप्रथम सर्व महिलांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला ठिकाणी तीन हजार रुपये मिळाले की नाही. ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला या ठिकाणी तीन हजार रुपये मिळाले. ज्या महिलांना पैसे मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला अजून पैसे मिळाले नाही. ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये असेल त्यांनी लिहून पाठवा सर माझे फॉर्म पेंडिंगमध्ये. ज्यांचे अप्रूव्ह झाले असेल त्यांनी लिहून पाठवा की माझे अप्रूव्ह झाले पण पैसे मिळाले नाही. ज्यांचे रिव्ह्यूमध्ये असेल त्यांनी लिहून पाठवा की माझे फॉर्म रिव्ह्यूमध्ये पण मला अजून पैसे मिळाले नाही आहे. संपूर्ण प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मी कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवणार आहे, तुमचे आन्सर देणार आहे. फक्त सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून पाठवायचे की तुम्हाला पैसे मिळाले की नाही. पैसे मिळाले असेल तर लिहून पाठवा की पैसे मिळाले, पैसे मिळाले नसेल तर लिहून पाठवा की पैसे मिळाले नाही आहे. म्हणून सर्व महिलांनी ताबडतोब कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची अनाऊन्समेंट करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना कधीपर्यंत सुरू होणार याबाबत खुलासा करण्यात आला आहे. माझा लाडका देवाभाऊ कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही डेट बघून घ्या, टाईम बघून घ्या. आज झाली ही महत्त्वाची बातमी आहे, डेट बघून घ्या, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्वात ऑथेंटिक, सर्वात लेटेस्ट माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता डेट ही आजचीच बातमी आहे. तर बातमी अशी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बहिणींना मदत करण्यासाठी आणली आहे. विरोधकांना मात्र सगळा रस माझी लाडकी मुलगी आणि माझा लाडका मुलगा यातच आहे. त्यांना मुलाला किंवा मुलीला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री करण्यासाठी सत्ता हवी आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी आज केले. भारतीय जनता पक्षाने आयोजित केलेल्या माझा लाडका देवाभाऊ कार्यक्रमात ते बोलत होते. अंधेरीत झालेल्या ह्या कार्यक्रमाला महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप साऱ्या ठिकाणी महिला ठिकाणी आलेल्या होत्या. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते की किती महिला जमा झालेल्या होत्या. ठीक आहे, तर तुम्ही जर बघितलं तर ह्यामध्ये संपूर्ण स्पष्टपणे सांगितलेलं की ही योजना कधीपर्यंत सुरू होणार आहे. तर योजना सुरू कधीपर्यंत नाही ह्याच्या अगोदर तुम्हाला जे गिफ्ट दिलं त्याची माहिती आपण बघूया. तर तुम्हाला ठिकाणी मोठा गिफ्ट असं दिलं आहे की तुम्हाला अगोदर या ठिकाणी तीन हजार रुपये मिळाले. हे तीन हजार रुपये कशाचे होते तर दोन हप्त्याचे होते, म्हणजेच पहिला हप्ता जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे असे दोघी मिळून तुम्हाला तीन हजार रुपये देण्यात आलेले आहे. आता मोठं गिफ्ट तुम्हाला आणखी यामध्ये दिलं आहे की तुमची जी रक्कम होती पंधराशे रुपये, तुम्हाला एका महिन्यासाठी पंधराशे रुपये मिळणार आहे. लक्षात घ्या. तर ही जो रक्कम आहे ही रक्कम या ठिकाणी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर ही रक्कम हळूहळू करून ते वाढवणार आहेत. म्हणजेच तुम्हाला आता पंधराशे रुपये मिळत आहे तर पुढे चालून तुम्हाला हे पैसे दोन हजार मिळतील, त्यानंतर अडीच हजार मिळतील किंवा तीन हजारपर्यंतसुद्धा ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. पुढे तीन हजारच्या पुढेसुद्धा ही रक्कम तुम्हाला दिली जाणार आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच कोणी तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे कालच ही घोषणा केली आहे. हे सर्वात महत्त्वाचं मोठं गिफ्ट तुमच्यासाठी आहे की आता तुम्हाला दुसरा जो हप्ता मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे या ठिकाणी वाढून मिळू शकतील. आता यानंतर दुसरी गुड न्यूज अशी आहे, नवीन मोठी घोषणा अशी की ही योजना कधीपर्यंत सुरू होणार आहे तर त्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे. बघा, ऑनलाईन माध्यमातून ह्या कार्यक्रमात सहभागी झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग परिसरातील एका महिलेने ही योजना कधीपर्यंत सुरू राहील असा थेट प्रश्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले सरकार आहे तोवर ही योजना सुरू राहणार असे उत्तर दिले आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तर फडणवीस म्हणाले, एक सोडून राज्यातील सर्व महिला आमच्या भगिनी आहेत, त्यांच्या कष्टांना श्रमांना हातभार लावण्यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे, ती थांबवण्याचा प्रयत्न विरोधक करत आहे. त्यांनी एकदा माहितीत गोंधळ केला, काही ठिकाणी महिलांऐवजी पुरुषांचे फोटो टाकले. आम्ही अशा गैरप्रकारांना घाबरत नाही. आम्ही निवडणूक डोळ्यासमोर येऊ ठेवून ही योजना सुरू केली नाही. महिलांच्या सन्मानासाठी ही योजना आणली आहे. केवळ निवडणुकीपर्यंत ही योजना असल्याचा आरोप विरोधक करत आहेत, पण आम्ही वर्षभर बहिणींना दरमहा ओवाळणी स्वरूपात मदत करणार असल्याचंही फडणवीस यांनी नमूद केलं आहे. म्हणजेच काय तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही योजना फक्त एक दोन महिन्यासाठी नाही आहे, तर ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच सर्व महिलांसाठी ही सर्वात महत्त्वाची दुसरी घोषणा आहे. पहिलं गिफ्ट तुम्हाला दिलं आहे की रकमेमध्ये तुमची वाढ होणार आहे. अगोदर तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये मिळत होते, आता या ठिकाणी तुमचे पैसे वाढू शकतील. आणि त्यानंतर तुम्ही जर बघितला तर दुसरी घोषणा अशी आहे की ही योजना लाँग टाईम लाँग सुरू राहणार आहे, म्हणजेच कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आणि त्यानंतर आता बघा तुम्ही जर बघितलं त्यांनी आणखीसुद्धा या ठिकाणी बरीचशी माहिती दिली आहे की राज्यातील बहिणींची प्रेम बघून मी सद्गदित झालो आहे. या बहिणींची माझ्यावरचे प्रेम हेच माझे सुरक्षा कवच आहे. या जोरावर कोणत्याही राजकीय आव्हानाला मी उत्तर देऊ शकतो. जनतेसाठी काम करताना बहिणींच्या ह्या शुभेच्छा हीच माझी श्रीमंती आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता ही झाली महत्त्वाची घोषणा. महत्त्वाची त्यांनी जी माहिती दिली होती आज कार्यक्रमामध्ये तीच तुमच्यासमोर मी या ठिकाणी सांगितलेली आहे. आता दुसरा या ठिकाणी तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिला तुमचा प्रश्न मी सॉल्व्ह केला, मोठं गिफ्ट काय, महिलांसाठी मोठी भेट काय, तर तुम्हाला दरमहा जी रक्कम मिळते त्यामध्ये या ठिकाणी वाढ होणार आहे. हे सर्वात महत्त्वाचं मोठं तुम्हाला या ठिकाणी भेट आहे, मोठी या ठिकाणी गिफ्ट आहे. दुसरी नवीन मोठी घोषणा करण्यात आली ती तर ती घोषणाही तुम्हाला सांगितलेली, काय घोषणा केली की ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता तिसरा मुद्दा आहे की तुमची जो दुसरा हप्ता, तर दुसऱ्या हप्त्याबाबत या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर दुसऱ्या हप्त्याबाबत अपडेट अशी आहे की ज्या महिलांचे पैसे मिळाले नाही आहे तर त्या महिलांना जुलै महिन्याचे, लक्षात घ्या, जुलै महिन्याचे, नंतर ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे असे तिघी महिन्यांच्या ठिकाणी पैसे एकत्रित दिले जाणार आहे. म्हणजेच किती रक्कम मिळणार आहे? जुलै महिन्याचे पंधराशे रुपये, लक्षात घ्या, जुलै महिन्याचे पंधराशे, नंतर ऑगस्ट महिन्याचे पंधराशे आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर सप्टेंबर महिन्याचे पंधराशे, असे टोटल जर तुम्ही कॅल्क्युलेट केले तर जवळजवळ साडेचार हजार रुपये तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. ज्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाही, ज्यांना अजून पैसे मिळाले नाही, त्या महिलांसाठी दुसऱ्या हप्त्यामध्ये साडेचार हजार रुपये ठिकाणी मिळू शकतील, कारण त्यांना तिघी महिन्याचे एकत्रितरित्या पैसे दिले जाणार आहे. दुसरा हप्ता तुम्हाला आणखी लवकरात लवकर मिळणार, त्यामध्ये रक्कमसुद्धा अजून आणखी वाढ होणार आहे. ज्यांना तीन हजार रुपये मिळाले त्यांच्यासाठी सुद्धा ही मोठी गुड न्यूज आहे दुसऱ्या हप्त्याबाबत, कारण त्यांच्या रकमेमध्ये वाढ होऊ शकते असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि ज्यांना पैसेच मिळाले नाही त्यांच्यासाठी तर खूपच मोठी गुड न्यूज आहे, कारण साडेचार हजाराच्या वर तुम्हाला रक्कम मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे तुमचे संपूर्ण प्रश्न मी सांगितलेले, मोठी गोष्ट सांगितलेली, मोठं गिफ्ट तुम्हाला काय मिळाले त्याची माहिती मी सांगितलेली आहे. कारण माझा हेतू आहे की महिलांना जास्तीत जास्त माहिती देण्याचा, महिलांना कसे पैसे मिळतील हाच माझा हेतू आहे. म्हणून मी तुम्हाला पुरेपूर ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड करत असतो, तीही पुराव्यासहित. म्हणून ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नसेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मला पैसे मिळाले नाही आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले असेल त्यांनी लिहून पाठवा की हो सर मला या ठिकाणी पैसे मिळाले आहे. किती मिळाले, तीन हजार मिळाले की कमी मिळाले तेही लिहून पाठवा. आणि ज्यांना पैसे मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला अजून या ठिकाणी पैसे मिळाले नाही, असं तुम्ही स्पष्टपणे लिहून पाठवा. नाही मिळाले की मिळाले आहे हेच लिहून पाठवायचं आहे. आणि ज्यांना काही प्रॉब्लेम असेल बँक अकाउंट लिंकबाबत किंवा त्यांचे फॉर्म पेंडिंग असेल, लिहू असेल तर तेही लिहून पाठवा. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी कमेंट सेक्शनमध्ये देणार आहे. लगेच तुम्हाला तुमचं प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. म्हणून सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये भरभरून तुमचे प्रश्न विचारा, भरभरून लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळाले की ते लिहून पाठवा आणि जर मिळाले असेल तेही लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण तुम्हाला ह्या चॅनलवर सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्हाला आणखी पैसे मिळत नाही तोपर्यंत मी सर्व गायडन्स करणार आहे. म्हणून सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही नवीन लेटेस्ट अपडेट मिस होणार नाही आहे. कारण पुराव्यासहित संपूर्ण तुम्हाला माहिती मी देत असतो आणि हा ऑथेंटिक चॅनल आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.